इथं सगळे पोलीस मिळालेले असताना रिक्षावाले त्यांना हप्ते देऊन गाड्या चालवतात.
एकतरी ब्लॉक टाकायची काही गरज नव्हती, व्यवस्थित रस्ता होता. जो चौक मोठा आहे त्याला अरुंद करून मुद्दाम वाहतूक कोंडी करण्याचा प्रयत्न आहे.
पोलिसाची गाडी येते 5 मिनिटासाठी, ते रिक्षावाले निघून जातात, परत ते येतात तिथं.
या चौकामध्ये विनाकारण ब्लॉक टाकून नागरिकांची अडवणूक करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचा अर्बन स्ट्रीट फुटपाथ म्हणजे किती भोंगळ कारभार आहे. 1000 कोटी रुपये या मंडळींनी अक्षरशः मातीत घातलेत. याचा एक उत्तम नमुना म्हणून आता स्पॉट रिपोर्टिंग करायचं ठरवलंय. महापालिका भवनाच्या समोरचा अहिल्यादेवी होळकर चौक, हा चौक म्हणजे त्याचा अत्यंत उत्तम उदाहरण आहे. इथे फिनोलेक्स कंपनी आहे. मुंबई पुणे हायवेचा हा संपूर्ण पट्टा आहे. एकीकडे रस्ता पिंपरीकडे जातो, दुसरीकडे इकडे टेल्कोकडे जातो, आणि इकडे चिंचवड स्टेशनला आणि इकडे पुण्याच्या दिशेने. मेट्रो स्टेशनच्या खालचा संपूर्ण जो भाग आहे, हा भाग पूर्वी इतकी प्रशस्त रस्ता होता. आता अर्बन स्ट्रीट फुटपाथच्या डिझाईननुसार त्यांनी रस्ता करायचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये रस्त्याची अक्षरशः गल्ली केलेली आहे. रस्त्याचा गळा घोटला आहे. इतका प्रशस्त रस्ता होता, ज्या ठिकाणी चार चार पाच पाच वाहनं एका वेळी रस्त्यावरती असायची, तिथं दोन सुद्धा वाहनं असू शकत नाहीत, आत्ताची अशी परिस्थिती आहे. हे समोरून तुम्हाला उदाहरण देतो मी. हे आता इथं फक्त दोन कार उभे आहेत तिथे. म्हणजे हा रस्ता यापूर्वी ज्या ठिकाणी चार गाड्या इथे उभ्या राहायच्या, त्या ठिकाणी आता अवघ्या दोन गाड्या उभ्या राहतात आणि वाहतूक कोंडी इतक्या मोठ्या प्रमाणावरती होती. ही आता दुपारी 3, 3:30ची वेळ आहे, पण आपण जर पाहिलं तर 4, 4:30च्या दरम्यान जर आपण आलं तर तिथून पुढे रात्री 6पर्यंत हा संपूर्ण रस्ता ट्रॅफिक जाम असतो. लोक अक्षरशः वैतागलेले आहेत. कोण मूर्ख सल्लागार आहे की ज्यांनी हा अशा प्रकारचा रस्ता डिझाईन केलेला आहे, त्याचा शोध घेतला पाहिजे. जनतेचा प्रचंड विरोध आहे, कारण सायंकाळी जवळपास एक एक दोन दोन किलोमीटर लांब वाहतूक कोंडी असते. मी ज्या चौकात उभा आहे इथे कोर्टाच्या दिशेने पाहिलं तर मागे अक्षरशः सम्राट चौकापर्यंत अर्धा किलोमीटरपर्यंत रांग वाहतूक कोंडी असते. केवळ कशामुळे? तर ह्या रस्त्याचा गळा घोटल्यामुळे. हे संपूर्ण डिवायडर जे टाकले, हे रस्ता दुभाजकासाठी यांनी ज्या पद्धतीने म्हणजे जे वाहतूक बेटं तयार करायचं ठरवलेले, वाहतूक बेट तयार करताना वाहनांना शिस्त असावी म्हणून त्यांनी रस्त्याची रुंदी एकदम कमी केलेली आहे. त्याचा परिणाम इतका झालेला आहे, वाहतूक पोलीससुद्धा त्रस्त आहेत, रिक्षा चालक त्रस्त आहेत, वाहन चालक त्रस्त आहेत, दुचाकी चालक त्रस्त, सर्वांची निगेटिव्ह प्रतिक्रिया आहे. परंतु महापालिका प्रशासन हे त्यांच्या सल्लागाराच्या सल्ल्याप्रमाणे काम करत आहे, जे अत्यंत चुकीचं आहे.
61 मीटर रुंदीचा हा जो रस्ता आहे पुणे मुंबई हायवे, या हायवेची आत्ताची परिस्थिती आपण प्रत्येक ठिकाणी जर पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल की त्या ठिकाणी वाहनं किती जाऊ शकतात. आत्ता ज्यावेळेस सिग्नल सुटतो त्यावेळेस अक्षरशः 31 सेकंदाचा सिग्नल आहे, 50 सेकंदाचा सिग्नल आहे, 75 सेकंदाचा आहे आणि दुसरा 1.25 सेकंदाचा आहे. चारही सिग्नल आहेत, परंतु चारही ठिकाणी ज्यावेळेस सिग्नल सुटतो त्यावेळेस इथून तिथून वाहनांची इतकी प्रचंड कोंडी असते, वाहनं जाऊ शकत नाही, अपघात होऊ शकतो. लोकांचा विरोध आहे. कोणाचा अट्टहास आहे की हे अशा पद्धतीचे डिझाईन तुम्ही तयार करता, हे चुकीचं आहे. याचा पुन्हा पुन्हा लोकांशी चर्चा करून ज्याप्रमाणे लोकांना हवं तसं शास्त्रशुद्ध पद्धतीने असं ते डिझाईन असायला पाहिजे. आपण समोर पाहूया हायवेच्या, आपण हा रस्त्याच्या मधोमध उभे आहोत आता. हा समोरच्या बाजूला दाखवते ते समोर मेट्रो स्टेशनचा हा जो भाग आहे, मेट्रो स्टेशनचा पूल आहे, जिथून मेट्रो स्टेशनवरून लोक खाली येतात. नंतर समोरच्या बाजूला फिनोलेक्स कंपनी, फिनोलेक्स कंपनीच्या बाजूला पाहिलं हे जे वाहतूक बेट आहे, या वाहतूक बेटाचा आकार इतका प्रचंड मोठा केलेला आहे आता की त्याच्यामुळे वाहनांना वळायला सुद्धा शक्य होत नाही. आपण पाहू शकतो समोर, जरा कॅमेरा समोर घे इकडे. मी आता पिंपरी फिनोलेक्स कंपनीच्या बरोबर समोर उभा आहे, अहिल्यादेवी पुतळ्याच्या बाजूने. आता इथं आपण पाहिलं तर हा रस्ता जवळपास, इकडे समोर कॅमेरा घे, हा रस्ता पूर्वी जवळपास 4 पदरी होता, 4 वाहनं इथं फोर व्हीलर 4 बसायच्या. आता अक्षरशः दोन्ही बाजूने रस्ता इतका दाबलेला आहे ते आपण पाहिलं की सिमेंटचे हे जे ब्लॉक लावलेले आहेत त्याच्यामुळे रस्ता अवघा दुपदरी केलेला आहे. त्याच्यामुळं या भागामध्ये फक्त 2 वाहनं बसतात. परिणामी सिग्नल सुटल्यावरती अक्षरशः मागे रांगाच्या रांगा असतात, वाहतूक कोंडी होते, काहीही त्याचा या लोकांवर परिणाम होत नाही. जनमताचा उद्रेक व्हायची ही मंडळी वाट पाहतायत का, हा प्रश्न आहे. इकडे समोर घे, समोरच्या बाजूला अहिल्याबाई पुतळा आहे, त्याचा समोरचा जो भाग पाहिला आपण, ते वाहतूक बेट किती मोठ्या प्रमाणावरती वाहतूक बेट तयार करतायत. जे पूर्वीचा आहे त्याच्यापेक्षाही त्याचा आकार मोठा करतायत आणि रस्त्याची रुंदी एकदम कमी करतात. मी सांगितलं ना, रस्त्याचा गळा घोटतायत, हे चुकीचं आहे, हे तुम्हाला पुन्हा काढावं लागेल. म्हणजे अर्बन स्ट्रीट फुटपाथच्या डिझाईनमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय ते चुकीचं आहे. पुन्हा लोकांची मागणी झाल्यावर ते फोडणार, डबल खर्च वाढवणार, अशा पद्धतीचा उफराटा कारभार, जनतेच्या पैशाचा कुठलाही तिथे विनियोग होत नाही, अक्षरशः चोराडा होतोय. आता मी आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात उभा आहे. तुम्ही आजूबाजूचा हा संपूर्ण चौकाचा पूर्वीचा जो रस्ता होता तो आणि नंतर वाहतूक बेट नवीन पद्धतीने करतायत तो पाहिला, त्याच्यामध्ये जो प्रचंड तफावत आहे त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते. नागरिकांची मागणी आहे की हे वाहतूक बेट अशा पद्धतीचे नको आहे, त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते, अपघात होत आहेत. तरी महापालिका प्रशासन वाहतूक पोलिसांच्या ऐकत नाहीत. दस्तूर खुद्द या चौकातल्या वाहतूक पोलिसांशी बोललो, ते सुद्धा म्हटले कोणीतरी हाणून पाडा, नाहीतर आमच्या डोक्याचा ताप वाढणार आहे. समोरच्या बाजूला आपण पाहिलं तर मेट्रो स्टेशनच्या खाली रिक्षा चालकांना थांबायला बिलकुल परवानगी नाही. सकाळीच कारवाई झाली, 5-25 रिक्षा त्याच्यामधून त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली. प्रत्यक्षात आता सुद्धा रिक्षा तिथे उभ्या आहेत. अशा पद्धतीने वाहतूक पोलीस वारंवार कारवाई करतायत, परंतु जर रस्ताच तो आहे त्याच्यापेक्षा त्याची रुंदी जर कमी करणार असाल, वाहनच जाणार नसतील तर वाहतूक कोंडी ही परत कायम राहणार आहे. हा समोरच्या बाजूला सिग्नल घ्या. आता हा सिग्नल आता पुण्याच्या दिशेने येणार, हा सिग्नलच्या बाजूने येणार, हा सिग्नल सुटलेला आहे. पहा तुम्ही या दिशेने किती 3-3 4-4 वाहने येत आहेत. पूर्वी ज्या ठिकाणी 5 ते 6 वाहनं येत होती तिथं आता अवघे 2-3 वाहने येत आहेत. इकडे घे. हा चिंचवड स्टेशनच्या दिशेने जाणारा रस्ता आहे, तिथे सुद्धा त्या रस्त्याची रुंदी कमी केलेली आहे. ते आपण पाहतो समोर हे सिमेंटचे ब्लॉक्स लावलेले आहेत, त्याच्यामुळं समोरचा जो घोडा आहे त्या घोड्याचं जे वाहतूक बेट आहे ते किती मोठं झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण पलीकडे जाऊया. मोरवडीच्या दिशेने जाणारा हा जो पूल आहे, आता मोरवडीच्या दिशेने जाणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर अक्षरशः फोर व्हीलर फक्त 2 ते 3 उभे राहतात. एक रिक्षा उभी राहिली, एक कार उभी राहिली, मध्ये 2 टू व्हीलर उभे राहिलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने ह्या रस्त्याची रुंदी कमी केलेली आहे. यापूर्वी हा रस्ता, इकडे कॅमेरा दाखव, हा रस्ता याच्या दुप्पट होता, अक्षरशः दुप्पट होता, तो निम्म्याने कमी केलेला आहे. जन हो तुम्ही याच्यावरती बोललो पाहिजे. आपण काही प्रवाशांशी बोलू, हे स्थानिक नागरिक आहेत. तुमचं नाव सांगा आणि नेमकं काय हा प्रश्न तुम्हाला वाटतंय का, हे रस्त्याचं ज्या पद्धतीने डिझाईन करतायत ते आवडतंय का? तुमचं नाव काय?
नारायण कुलकर्णी. नमस्कार. मी या चौकामध्ये रोज प्रवास करतो. मी फेनोलेक्समध्ये जॉबला आहे. या चौकामध्ये विनाकारण ब्लॉक टाकून नागरिकांची अडवणूक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकतरी ब्लॉक टाकायची काही गरज नव्हती, व्यवस्थित रस्ता होता. जो चौक मोठा आहे त्याला अरुंद करून मुद्दाम वाहतूक कोंडी करण्याचा प्रयत्न आहे.
तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव काय?
निखिल बांगे. माझं नाव निखिल बांगे.
काय नेमकं हा जो प्रकार पाहिला सगळा तुम्ही?
टाकण्याच्या याच्या मूळ हेतू काय आहे, अजूनपर्यंत माहीत नाही आपल्याला.
अच्छा.
हा, आणि रिक्षा जे लागलेले असतात त्याचे सुद्धा वाहतुकीला अडथळा निर्माण होतो.
रिक्षा त्याच्यावर कारवाई होत नाही.
कारवाई होत नाही. पोलिसाची गाडी येते 5 मिनिटासाठी, ते रिक्षावाले निघून जातात, परत ते येतात तिथं.
तुम्हाला काय वाटतं हे जे चाललेलं आहे चौकात तुम्ही पाहताय,
असं व्हायला नाही पाहिजे, गर्दीचं नियोजन व्हायला पाहिजे. चौकामध्ये रिक्षा स्टँडला थांबायला पाहिजे. ते इथं सगळे पोलीस मिळालेले असताना रिक्षावाले त्यांना हप्ते देऊन गाड्या चालवतात.
गाड्या चालू करतात.
हो, पोलीस आले की निघून जात तेवढे पुरते, परत येऊन बसतात.
म्हणजे कारवाई फक्त नावाला कारवाई. हा,
पोलीसवाले त्यांना काही कारवाई करत नाही,
आणि रॉंग साईडने पण गाड्या चालू असतात.
ठीक आहे, आता रिक्षा चालू आहे. हा हा
ठीक आहे, मैं एक बार बात करतो.
कोणीच काही करत नाही त्याला. पोलीसवाले काही सरळ आता इथं बस स्टँडवर थांबायला नाही पाहिजे,
थांबायला पाहिजे इथून किती आहे ते?
त्यांचा स्टॉप नेमून दिलेला पाहिजे त्यांना, आणि म्हणजे चौकात गर्दी होणार नाही.
हा हा हा.